shree swami samarth. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्या आणि पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व असतं. अशात उद्या म्हणजे 8 एप्रिल 2024 रोजी अमावस्या तिथी आहे. तर ही तिथी सोमवारी आल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून ओळखलं जातं. यासह या दिवशी काही उपाय सेवा देखील केल्या जातात. या दिवशी केलेल्या उपायांमुळे कालसर्पदोष, पितृदोष सुद्धा दूर होऊ शकतो. आईने मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर ही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकल्यामुळे मुलांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे, अडचणी, त्यांना असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतात आणि त्यांची प्रगती होते. ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. तर या अमावस्येला आपण उपाय केल्याने येणारे वर्षभर आपल्या घरातील दोष हे नष्ट होऊ शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर करणार आहे. हे दोन्ही उपाय तुम्ही करावेत असं नाही, जो उपाय तुम्हाला जमेल तो उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला देखील क्लिक करा. यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्याकडे पौर्णिमा आणि अमावस्या देखील खूप महत्त्वाची मानली जाते. यावेळेस पूजापाठ करण्याची वेगळी पद्धत असते. पृथ्वीवरून रात्री चंद्र दिसला नाही तर त्या तिथीला अमावस्या असं म्हणतात. हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असतं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते. अमावस्येच्या दिवशी स्नान, दान आणि उपासनेला विशेष लाभ होतात. उद्या म्हणजे 8 एप्रिल रोजी आलेली आहे सोमवती अमावस्या. तर ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. त्यामुळे नवीन वर्षाच्या आधीच आपल्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व समस्या, संकटे संपूर्णपणे नष्ट व्हावेत यासाठी काही उपाय घरामध्ये करावेत. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण कोणकोणती कामे करावेत, कोणकोणती घरामध्ये नकारात्मकता दूर करण्यासाठी आपण कोणते उपाय, कोणत्या सेवा कराव्यात याबद्दलचा व्हिडिओ मी नुकताच शेअर केलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. तर आपल्या मुलांवरून जी वस्तू ओवाळून टाकायची आहे तर ती का टाकायची आहे, तर पहा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे कुंडलीमध्ये जर तुमच्या पितृदोष असेल तर आपली मुले हे अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरे जातात. पितृदोष तो आहे तो प्रत्येकाला असतो आणि त्यामुळे आपण खूप कष्ट करून देखील, मेहनत करून देखील आपल्याला जशी नशिबाची साथ मिळत नाही, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, घरामध्ये वादविवाद, भांडणे होतात, सगळं काही घरामध्ये सुरळीत असतं तरी देखील कुटुंबामधील सदस्यांमध्ये मतभेद असतात. तर ही जी काही कारणं आहेत तर ती पितृदोषाची लक्षणे असू शकतात. त्यामुळे पितृदोष निवारणासाठी अमावस्या तिथी अत्यंत शुभ मानली जाते. मोठमोठ्या ज्या सेवा केल्या जातात त्यामध्ये नारायण नागबळी असेल किंवा इतर काही सेवा सांगितल्या जातात, त्यामुळे ज्या तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळवू देतात, परंतु त्या सेवा करणे प्रत्येकाला शक्य होत नाही. त्यामुळे काही उपाय करून देखील तुम्हाला असलेले पितृदोष तुम्ही हळूहळू तुमच्या आयुष्यातून नष्ट करू शकता. तर तुम्ही हळूहळू तुमच्या आयुष्यातून हे नष्ट करायचे आहेत पितृदोष. तर बघा, मुलं जर घरामध्ये ऐकत नसतील, हट्टीपणा करत असतील किंवा मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, त्यांना कुठे ना कुठेतरी काही दोष आहेत, मग त्यांना झालेले दोष नजरदोष असतील किंवा त्यांना असलेले पितृदोषसुद्धा असू शकतात किंवा तुमच्या घरामध्ये काही वास्तुदोष आहेत, त्यामुळे सुद्धा मुलं असं वागायला लागतात. त्यांचाही काही दोष किंवा नकारात्मकता मुलांच्या भोवती आहे, ती संपूर्णपणे नष्ट करण्यासाठी हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तर बघा, संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तर देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप वगैरे लावून घ्यायचा आहे, तुळशीसमोर दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कोणतीही सेवा करत असताना ते अग्नीच्या साक्षीने करावी म्हणून दिवा वगैरे आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री 11पर्यंत करता येणार आहे. बघा, बरेच जणांची जी काही मुले आहेत ती बाहेर क्लासला जातात, ट्युशनला जातात. आता सोमवार असल्यामुळे त्यांचे क्लासेस वगैरे असतील तर मुलांना घरी येईपर्यंत उशीर होतो, त्यामुळे रात्री 11पर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. 2 मुलं असतील तर किंवा तुमच्या 2 मुली असतील किंवा तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तरी देखील काय करावे हे देखील मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर जो उपाय आपल्याला करायचा आहे तो आपल्याला शाळेत जाणारी मुलं किंवा अगदी नोकरी व्यवसाय करणारी मुलं असतील तर त्यांच्यासाठी देखील करता येणार आहे. पण अगदी तान्हं बाळ असेल किंवा अगदी 1 वर्षाच्या आत जी बाळं आहेत त्या मुलांसाठी हा उपाय करू नका, कारण की त्या बाळावरून आईने तिचा पदर जरी उतरवून टाकला तरी देखील पुरेसा असतो. त्यामुळे मोठ्या मुलांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय देवाऱ्यासमोर बसून तुम्ही हा उपाय करू शकता किंवा जिथे कुठे हॉलमध्ये वगैरे जागा असेल तिथे तुम्ही मुलांना एखाद्या आसनावरती किंवा पाटावरती बसवू शकता, खुर्चीवरती बसवू शकता. हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहिला उपाय करण्यासाठी काही वस्तू आपल्याला लागणार आहेत, ज्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला लागणार आहे ती म्हणजे खडेमीठ. खडेमीठ आपल्याला घ्यायचं आहे. 2-3 तुम्हाला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. तर लाल मिरच्या घेत असताना त्याची देठं असलेल्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. यासोबतच तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर पिवळी मोहरी असेल तर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी नसेल तर आपण जी स्वयंपाकघरामध्ये काळी मिरी वापरतो, काळी मोहरी वापरतो, ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल. परंतु तुम्ही पिवळी मोहरी घरामध्ये थोडीशी ठेवत जा, कारण की पिवळ्या मोहरीने जी काही असते तर त्याचा प्रभाव हा जास्त असतो. त्यासाठी घरामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी ठेवावी, नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेऊ शकता.
त्यानंतर यासोबतच आपल्याला अजून एक वस्तू लागणार आहे, तर ते म्हणजे चिमूटभर काळे तीळ. तर सोमवती अमावस्या असल्याने काळे तिळाला अत्यंत महत्त्व आहे. तर या दिवशी काळे तीळ दान करावे, त्यामुळे तुमचे पितृदोष दूर होऊ शकतात. त्यामुळे चिमूटभर आपल्याला काळे तीळ देखील घ्यायचे आहेत आणि या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये पकडायचे आहेत किंवा तुम्ही एखादी स्टीलची प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्हाला या सर्व वस्तू ठेवायचे आहेत. तर आता मुलांचं तोंड दक्षिण दिशेला होणार नाही अशा पद्धतीने मुलांना तुम्हाला बसवायचे आहे. पाटावरती, खुर्चीवरती, आसनावरती बसवू शकता. त्यानंतर मुलांवरून या सर्व वस्तू ज्या आहेत त्या 7 वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. उतरवून घेत असताना कोणाशीही बोलायचं नाही. तुम्ही उतरवून घेत असताना घड्याळाच्या काट्याच्या दिशेने सर्व वस्तू मुलांवरून उतरवून घ्यायचे आहेत. अगदी डोक्यापासून ते पायापर्यंत असं गोलाकार आकारामध्ये या सर्व वस्तू उतरत असताना तुम्हाला दृष्टमिष्ट भूताकेत्याची, आल्या गेल्याची, आईबाबांची, सर्वांची नजर चुलीत जाऊ दे असा मंत्र म्हणायचा आहे. असा मंत्र म्हणत तुम्हाला ही दृष्टी काढायची आहे. जर तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर या सर्व वस्तू परत वापरायच्या का, तर नाही. पहिल्या मुलांवरून तुम्ही ज्या काही वस्तू वापरणार उतरून घेतलेल्या आहेत तर त्या एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचेत आणि दुसऱ्या मुलांना बसवायचं. अशा प्रकारे 7 वेळा या सर्व वस्तू उतरून घ्यायचे, हाच मंत्र बोलायचा. त्यानंतर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला एक छोटंसं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्ही गाईच्या गोवऱ्या असतील तर त्या घेऊ शकता किंवा त्यावरती भीमसेनी कापराच्या वड्या देखील ठेवू शकता. गाईच्या गोवऱ्या नसतील तर भीमसेनी कापराच्या वड्या किंवा साध्या कापराच्या वड्या प्रज्वलित करा. त्यावरती तुम्ही थोडंसं तूप असेल तर तूप देखील टाकू शकता. तुपामुळे या ज्या वड्या आहेत तर जास्त वेळ चालू राहतात. तर त्यावरती तुम्हाला ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. तर बघा, घराची बाल्कनी असेल तर किंवा बाल्कनीमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. त्यामुळे जो धूर आहे तर तो धूर देखील बाहेर निघून जाईल. अगदी जागा नसेल तर स्वयंपाकघरामध्ये देखील हा उपाय केला तरी देखील चालेल. जी काही राख यामुळे तयार होणार आहे तर ती तुम्हाला एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय किंवा तोडगा तुम्ही म्हणू शकता. अतिशय प्रभावशाली आहे. प्रत्येक अमावस्या तिथीला करून बघा, तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवेल. पण ही सोमवती अमावस्या आल्याने या अमावस्येला तुम्ही हा उपाय केला तर याचे खूप सारे तुमच्या घरामध्ये परिणाम तुम्हाला जाणवू शकतात. तर यानंतर आपल्याला उपाय करायचा तो म्हणजे नारळाचा उतारा. तुम्ही तुमच्या घरावरून सुद्धा करू शकता. आजारी व्यक्ती असेल तर त्या आजारी व्यक्तीवरून आजारी व्यक्तीचं आजारपण दूर व्हावं यासाठी देखील हा उतारा तुम्ही करू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरावरून, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणावरून देखील तुम्ही हा नारळाचा उतारा करू शकता. तर याच उपायासाठी तुम्हाला एक नारळ आणायचा आहे. एकच नारळ सगळ्यावरून उतरायचं नाही, तर तुम्ही घरावरून उतरून टाकत असाल तर नारळ वेगळं लागणार आहे. आजारी व्यक्तीसाठी किंवा तुमच्या मुलांवरून उतरून टाकायचं असेल तर त्यासाठी वेगळं नारळ लागणार आहे. हा उपाय आपल्याला सायंकाळी दिवे लागणीला करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसून करायचा आहे. देवाकडे तोंड करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला शेंदूर देखील लागणार आहे. तर कोरडा शेंदूर घ्यायचा आहे, शेंदूर ओला करून घ्यायचा नाही. तर त्या शेंदुराने तुम्हाला नारळावरती त्रिशूळ काढायचे. त्रिशूळ काढल्यानंतर तो नारळ तुम्ही उचलायचा आहे आणि आपल्या मुलांवरून हा नारळ जो आहे तो 7 वेळा उतरवून घ्यायचे. 7 वेळा 11 वेळा उतरवून घेत असताना श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत गोलाकार आकारामध्ये हा नारळाचा उतारा करत असताना कोणाशी बोलायचं नाही. त्यानंतर हे नारळ तुम्ही बाहेर जायचं आहे आणि एखाद्या डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे किंवा आपण अशा ठिकाणी टाका जिथून ते नारळ कोणाच्या पायाकडून ओलांडलं जाणार नाही आणि आपल्या उपायामुळे इतरांना इजा होणार नाही. तर घरी परत येत असताना मागे वळून बघायचं नाही आणि हा उपाय करण्यापूर्वीच घराबाहेर एक बकेट भरून पाणी ठेवायचं आहे. पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला देवघरात जाऊन स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. असा हा उपाय उद्या आलेल्या सोमवती अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांसाठी करायचा आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत 2 उपाय शेअर केलेले आहेत. दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता. आता सगळ्यात जी मुले शिकायला बाहेर आहेत तर त्यांनी हा उतारा कसा करावा किंवा तुम्ही मुलांचा फोटो वगैरे असेल किंवा ऑनलाईन मोबाईलवरती मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉलवरती बोलवून हा उतारा करू शकता. परंतु बाहेरगावी मुलं राहत असतील तर पर्यायच नसतो, त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे देखील उतारा करू शकता. मुलांची सतत किरकिर करणं किंवा त्यांची प्रगती न होणं, प्रगती खुंटणं, तर त्यांच्या हितासाठी, त्यांची प्रगती होण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा तुमच्या नोकरी व्यवसायाच्या दिवशी देखील, नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुम्ही हा नारळाचा उपाय करू शकता. कारण की नोकरी व्यवसायामध्ये तुम्हाला काही दोष अडचणी येत असतील किंवा तुम्हाला जर काही तोटा सहन करावा लागत असेल, तुमचा व्यवसाय नीट चालत नसेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या मार्गातील सगळ्या अडचणी दूर होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.